देशाच्या स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर खालापूर नगरपंचायतच्या वतीने 14 ऑगस्ट रोजी तिरंगा यात्रा आणि पालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. यावेळी विठुनामाच्या गजरात आणि भारत मातेच्या जयघोषात खालापूर शहर दुमदुमून गेला. संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज यांच्या 750व्या जयंतीचे औचित्य साधत पालखीचे आयोजनही यावेळी करण्यात आले. विठुरायाची पालखी आणि हातात तिरंगा घेऊन यात्रेची सुरुवात स्वामी विवेकानंद विद्या मंदिर येथून करण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे महाराजांना अभिवादन करून खालापूर शहरात मार्गक्रमण करत खालापूर तहसील कार्यालय येथे यात्रेचा समारोप करण्यात आलाय. या रॅलीत खालापूर नगराध्यक्षा रोशना मोडवे, सभापती किशोर पवार, नगरसेविका लता लोते, नगरसेविका उज्ज्वला निधी, नगरसेविका सुनीता पाटील, नगरसेवक राजेश पारठे, मुख्याधिकारी कोमल कराळे, नायब तहसीलदार मिलिंद तिऱ्हेकर, पोलीस निरीक्षक सचिन पवार यांच्यासह विद्यार्थी विद्यार्थिनी, खालापूर नगरपंचायत कर्मचारी वर्ग, स्वामी खालापूर तहसील कर्मचारी, स्वामी विवेकानंद विद्यामंदिर खालापूर शाळा, GJ English Medium High School Khalapur, Khalapur police station कर्मचारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या कार्यक्रमाअंतर्गत नगरपंचायत खालापूर, तहसील कार्यालय खालापूर, स्वामी विवेकानंद विद्यामंदिर खालापूर, GGM high school यांच्या संयुक्त विद्यमाने आज हर घर तिरंगा रॅलीचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं होतं. त्याचबरोबर संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज यांचे 750वी जयंती, या जयंतीच्या निमित्ताने वारीचं देखील आयोजन करण्यात आलेलं होतं आणि या वारीमध्ये सहभागी झालेले सर्व अधिकारी वर्ग, कर्मचारी वर्ग, तसेच खालापूरच्या प्रथम नागरिक नगराध्यक्षा रोशनाताई मोडवे मॅडम, तसेच सर्व सभापती, सर्व नगरसेवक आणि सर्व कर्मचारी वर्ग, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचं सर्वांचं नगरपंचायत खालापूरच्या वतीने पुनश्च एकदा मी स्वागत करतो आणि आभार मानतो. त्यानंतर आणखी पुढे आपलं मनोगत खालापूरच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मॅडम आपलं मनोगत व्यक्त करतील.
आज दिनांक 14 ऑगस्ट 2025. आज आपण हर घर तिरंगा अंतर्गत रॅलीचं आयोजन केलं होतं. तुम्हा सगळ्या छोट्या बांधवांचं मनपूर्वक आभार. तुमच्यामुळे हा कार्यक्रम शक्य झाला नसता. तसेच आमचे पदाधिकारी, नगरपंचायतचे सर्व डिपार्टमेंटचे कर्मचारी वर्ग, आमचा स्वतःचा नगरपंचायत खालापूरचा पूर्ण स्टाफ आणि देश आपल्या खालापूर शहरातील नागरिक, पत्रकार वर्ग, फोटोग्राफर, छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आमचे कामाला येणारे आमचे सफाई कर्मचारी आणि तसेच इतर कर्मचारी, या सर्वांचे आभार. आणि आजची तिरंगा रॅली इथे संपन्न होते असं मी घोषित करते. धन्यवाद.